भूमी अभिलेख व महसूल प्रणालीच्या ऐतिहासिक पार्श्वभूमी अर्थात Historical Background of Land Revenue System या प्रमुख प्रश्नावर Land Law या विषयासंदर्भात आपण खालील प्रश्न पाहणार आहोत. आणि आपल्या जमिनीशी, आपल्या एकंदरीत भूमीशी, शेतकऱ्याशी या सगळ्या प्रश्नाचा कसा डायरेक्ट संबंध आहे आणि याचा मूळ इतिहास काय, प्राचीन काळापासून कायद्याला या किती महत्त्व आहे, या सर्व गोष्टीची सविस्तर माहिती आपण या प्रश्नांमधून पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पहिला प्राचीन काळ. या विषयामध्ये भूमी अभिलेख आणि महसूल प्रणालीची ऐतिहासिक पार्श्वभूमी ही प्राचीन काळापासून आहे. अर्थात मौर्य काळ इसवी सन पूर्व 321 ते 185, अर्थात चाणक्य कौटिल्याचं अर्थशास्त्र हे महसूल प्रणालीवरच अवलंबून आढळते. अर्थात शेतकऱ्यांकडून भूमिकर जो लँड टॅक्स घेतला जातो, जो पूर्वीपासून घेतला जातो, त्याला याच आपण विषयासंदर्भात सविस्तर विस्ताराने पाहणार आहोत. हा जो प्राचीन काळ आहे, मौर्य काळ आहे किंवा चाणक्याच्या अर्थात कौटिल्याच्या अर्थशास्त्रामधून या लँड टॅक्सच्या शेतकऱ्यांच्या भूमिकराची पार्श्वभूमी काय आहे, ही कशा पद्धतीने आली, हा कर बहुतांश उत्पादनाच्या एक षष्ठांश वा हिस्सा अर्थात 1/6 इतका हा टॅक्स त्या ठिकाणी आकारला जातो किंवा आकारला जायचा. चंद्रगुप्त मौर्य यांच्यानंतर म्हणजे गुप्त व नंतरच्या राजवटीमध्ये या कराची पद्धत सुद्धा तशाच पद्धतीनं ठेवण्यात आली होती, कारण त्या कराची रचना ही तशाच पद्धतीची होती. कर आकारणी हा राज्याचा प्रमुख उत्पन्नाचा स्रोत होता. कुठल्याही राज्याचा प्रमुख स्रोत या त्या राज्याच्या या कराच्या रूपातून जो पैसा जमा होतो हा तो त्या राज्याचा सर्वात मोठा उत्पन्नाचा मूळ घटक असतो आणि त्याच्यावरूनच मग खर्च केला जातो. या प्रकरणातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मध्ययुगीन काळ. सुरुवातीला आपण प्राचीन काळ पाहिला, हा दुसरा मध्ययुगीन काळ अर्थात याला मुघल काळ सुद्धा म्हणतात.
मुघल काळामध्ये सम्राट अकबर अर्थात 1556 ते 1605 पर्यंत या काळामध्ये महसूल प्रणालीमध्ये प्रचंड मोठी सुधारणा करण्यात आली होती. त्यानंतर राजा तोडरमल हा फायनान्स मिनिस्टर होता, त्याने सुद्धा खालील काही पद्धती लागू केल्या ज्या मध्ययुगीन काळामध्ये टॅक्स प्रणालीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. त्या पद्धती म्हणजे खास करून जप्ती पद्धत, मेजरमेंट सिस्टीम, म्हणजे जमिनीची मोजणी करून कर आकारणी केली जायची आणि मग ती मोजणी प्रत्येक शेतकऱ्याला किंवा प्रत्येक व्यक्तीला ती बंधनकारक असायची आणि त्याच्यानुसारच तो कर लावला जायचा. त्याच राजा तोडरमल जो फायनान्स मिनिस्टर होता त्यांना अजून एक दुसरी पद्धत लागू केली होती, ते म्हणजे दहसाला पद्धत. या दहसाला पद्धतमध्ये मागील 10 वर्षाच्या उत्पन्नाच्या सरासरीवरून किंवा सरासरी काढून नवीन कर त्या ठिकाणी प्रणाली ठरवली जायची. ती प्रणाली या माध्यमातून ती वसूल केली जायची. आणि याच्यातला तिसरा भाग म्हणजे शेतजमिनीच्या सुपीकतेवर, अर्थात शेतजमिनीच्या सुपीकतेच्या वर्गीकरणानुसार मग त्या शेतजमिनीतून ती कर प्रणाली वसूल केली जायची. मग ती 3 टप्प्यामध्ये होती. एक उत्कृष्ट अर्थात उत्कृष्ट कर, मध्यम कर आणि तिसरा निकृष्ट कर. या तिन्हीमुळे महसुली वसुलीमध्ये नियमितता आणि शेतकऱ्यांच्या तुलनेने न्याय त्याच्यामध्ये मिळत असायचा. म्हणजे या मध्ययुगीन काळातल्या या त्या कराच्या सिस्टीम ह्या तेवढ्या महत्त्वाच्या ठरल्या गेल्या होत्या. आणि नंतरचा जो तिसरा महत्त्वाचा या प्रश्नांमधला तिसरा टप्पा महत्त्वाचा आहे तो म्हणजे ब्रिटिशकालीन महसूल व्यवस्था, जी ब्रिटिशांच्या धर्तीवर आज तागायत ती त्याच पद्धतीनं सुरू आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. ती म्हणजे ब्रिटिशकालीन महसूल व्यवस्था जी आहे ती ब्रिटिशांनी वेगळ्या वेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या महसुली पद्धतीनुसार ती लागू केली गेलेली होती. मग त्याच्यामध्ये जे काही त्यांनी टप्पे दिलेले आहेत, जे काही वर्गीकरण केलेलं आहे ते म्हणजे साधारणतः 3 टप्प्यामध्ये सुद्धा ब्रिटिशकालीन पद्धतीमध्ये कर रचना त्या ठिकाणी करण्यात आली होती वेगळ्या वेगळ्या महसुली पद्धतीतून. त्याच्यामध्ये पहिली पद्धत होती ही जमीनदारी पद्धत. परमनंट सेटलमेंट 1793 मध्ये या पद्धतीनुसार म्हणजे त्यावेळेस लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी बंगाल, बिहार, ओडिसा तिकडच्या तीन राज्यामध्ये ही कर प्रणाली लागू करण्यात आलेली होती. आणि याच तीन राज्यांनुसार ही कशा पद्धतीने होती जमीनदारी पद्धत, तर जमीनदारांकडून महसुलीच वसूल केली जायची. म्हणजे ब्रिटिश आणि जी जमीनदारी पद्धत निर्माण केली, ब्रिटिश या जमीनदारांकडून आणि जमीनदार खालच्या लोकांकडून ते वसूल करायचे आणि ती वसुली केली जायची. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांवर प्रचंड अन्याय होत असायचा, शेतकऱ्यांचं शोषण होत असायचं आणि त्या जमीनदारी पद्धतीमध्ये श्रीमंत हा श्रीमंतच असायचा आणि गरीब किंवा सामान्य हा त्याच स्तरावर असायचा आणि त्यांचा छळ केला जायचा. याच्यातली दुसरी पद्धत म्हणजे रयतवारी पद्धत. रयतवारी सिस्टीम म्हणजे साधारणतः थॉमस मुन्नो यांनी मद्रास आणि बॉम्बे प्रांतामध्ये लागू केली होती, जी की आपल्याला ज्ञात असावी. आता ती आपल्या पिढीला कळणार नाही, परंतु ती रयतवारी पद्धत त्यावेळेस ही लागू होती, जी थॉमस मुन्नो यांनी मद्रास आणि बॉम्बे प्रांतात लागू केली होती. त्याच्यामध्ये सरकार आणि शेतकरी हे थेट व्यवहार करायचे, याच्यामध्ये मध्यस्थ नव्हता, मध्यस्थाची गरज त्यांनी त्याच्यात ठेवलेली नव्हती. म्हणजे सरकार आणि शेतकरी यांच्यात व्यवहार होत असायचा. आणि ही खास करून आपल्या महाराष्ट्राशी लागू होणारी पद्धत आहे. ही पद्धत बॉम्बे प्रांत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये ही पद्धत सर्रास लागू होती. आणि याच्यातला तिसरा टप्पा जी महलवारी पद्धत होती. महलवारी पद्धत म्हणजे फक्त उत्तर भारतामध्ये याचं प्रमाण जास्त होतं. उत्तर भारत आणि उत्तर भारतामधील जी करवसुली केली जायची ती खेडे, महल ह्या एकत्रित जबाबदाऱ्या देऊन या प्रकरणामध्ये त्या लोकांकडून वसुली केली जायची, त्यालाच हे महत्वारी ही पद्धत म्हटली जाते. याच्यामध्ये अजून एक दुसरा महत्त्वाचा जो चौथा टप्पा आहे, जी भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि ब्रिटिश गेले, स्वातंत्र्यानंतरची जी महसूल प्रणाली आहे हा म्हणजे चौथा टप्पा. भारत स्वतंत्र झाल्यानंतर जमिनीवरील हक्क, महसुली प्रशासन आणि राज्य सरकार या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या. म्हणून भारत स्वतंत्र झाल्यानंतर जमिनीवरचे हक्क आणि महसुली प्रशासन हे सगळं त्या त्या स्टेटकडं आलं, राज्याकडं आलं, राज्याच्या ताब्यात आलं. आणि मग भारतामध्ये 1947 नंतर अर्थात महाराष्ट्रामध्ये 1966मध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कायदा 1966 हा लागू झाला, पास करण्यात आला आणि त्यानुसार राज्यामध्ये ती कर प्रणाली त्या ठिकाणी लागू करण्यात आली. म्हणजे महाराष्ट्र जमीन महसुली संहिता 1966 अन्वये असं म्हणून आपल्या कायद्याची सुरुवात झाली, अर्थात Maharashtra land revenue code 1966. या कायद्यानुसार संपूर्ण महसुली यंत्रणा व जमिनीशी संबंधित नियमावली संपूर्ण ठरवण्यात आली, ठरवली गेली आणि त्यानुसारच आपल्या राज्याची कररचना त्या ठिकाणी ठरवण्यात आली. आणि मग याच्यातला जो पाचवा महत्त्वाचा मुद्दा आहे, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कायदा 1966 नुसार जी महत्त्वाची कलमे आहेत त्याच्यामध्ये पहिलं त्या ठिकाणी आहे जो याचा भाग आहे तो म्हणजे महसुली अधिकारी. कलम 6 नुसार महसुली अधिकारी अर्थात जिल्हाधिकारी असेल, उपविभागीय अधिकारी असेल, तहसीलदार असेल आणि गावचा तलाठी असेल, ही जी आपली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बॉडी आहे, जिल्ह्याचं कार्यकारी मंडळ जे आहे, कलेक्टर असेल, उपविभागीय अधिकारी असेल, तहसीलदार आणि तलाठी यांना कलम 6 नुसार ते कररचना आणि त्या पद्धतीनं त्यांच्याकडे अधिकार दिले. याच्यातला दुसरा महत्त्वाचा टप्पा आहे ती म्हणजे सीमा आणि सीमाचिन्हे, त्या त्या राज्याची जी ओळख असते जिल्ह्याची खास करून ती सीमाचिन्हे हे ठरवण्याचे त्या ठिकाणी अधिकार कलम 133 ते 136 प्रमाणे सीमांचं रक्षण करणे आणि सीमाचिन्हे निश्चित करे जिल्ह्याची बाउंड्री किंवा त्याच्यामधले जी काही विभाग असतील त्याप्रमाणे त्यांची रचना करण्यात आली. आणि कलम 135 नुसार सीमाचिन्ह नष्ट केल्यास महसुली अधिकाऱ्याला ती पुन्हा बसवण्याचा अधिकार आहे. म्हणजे प्रत्येकाची जी जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे ती जबाबदारी त्या अंगाने पूर्ण करण्याचा अधिकार या कलम 135 नुसार येतो. आणि याच्यातला तिसरा महत्त्वाचा भाग आहे ती म्हणजे महसुली वसुली. ही महसुली वसुलीच राज्यामध्ये त्या त्या जिल्ह्याकडून जास्तीत जास्त कर वसुली कशा पद्धतीनं होईल या पद्धतीनं ती केली जाते. ते कलम 186 ते 188 महसूल वसुली व जमीन जप्तीचा म्हणजे जप्तीची तरतूद त्याच्यामध्ये करण्यात आली. जर एखाद्याने कर भरला नाही तर त्याच्या जमिनीची वसुली त्याच्यामध्ये केली जाते. आणि जर याच्यातला चौथा भाग म्हणजे तुम्हाला जर या विरोधात अपील करायचं असेल किंवा अपील असेल तर ती कलम 247 ते 250 तहसीलदार, SDO आणि जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार अपील करण्याची सुद्धा तरतूद या सगळ्या प्रकरणामध्ये आहे. आणि याच्यातला शेवटचा महत्त्वाचा उपभाग म्हणजे दंड आणि शिक्षा.
कलम 136(3) नुसार सीमाचिन्ह नष्ट करणाऱ्या व्यक्तीस हा जो नियोजित दंड केलेला आहे त्या दंडानुसार त्याच्याकडून ती वसुली केली जाते. आणि कलम 248 नुसार महसुली अधिकाऱ्याचे आदेश न पाळल्यास ही त्या व्यक्तीला शिक्षा त्याच्यामध्ये होऊ शकते. म्हणजे दंड आणि शिक्षा, कलम 136(3) सीमाचिन्ह नष्ट करणाऱ्या व्यक्तीस दंड आणि कलम 248 महसुली अधिकाऱ्याचे आदेश न पाळल्यास शिक्षा. या सगळ्या प्रश्नाचा जर सारांश गाभा पाहायचा म्हटलं तर प्राचीन काळामध्ये जो भूमिकर होता, मुघल काळात जो तोरडमलचे दहसाला पद्धत होती किंवा ब्रिटिशांनी जी जमीनदारी रयतवारी किंवा महलवारी पद्धत आणली होती किंवा स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चा कायदा होता, या सगळ्या गोष्टी लागू झाल्या होत्या. यामध्ये कलम 6, 8 ते 15, 133 ते 136, कलम 186 ते 188 आणि कलम 247 ते 250 ही कलमे अत्यंत महत्त्वाची आहेत. महाराष्ट्रात या कायद्यानुसारच कर रचना केली जाते हे या ठिकाणी सांगण्याचा एक महत्त्वाचा भाग होता, हे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला.